हाय, नमस्ते. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. आपल्या व्हिडिओला सुरुवात करायला थोडंसं लेट झालं, पण खूप जणांची एक कमेंट होती, तर म्हणलं नाही का त्याचा आज आपण नाही का रिझल्ट पण दाखवते आणि नाही का तुमचं उत्तरही देते की केसांबद्दल होतं की तुम्ही केसांना काय लावता, काय लावता. मी आज म्हणजे मेहंदी लावायला लागली, दुसरं काय नाही, मेहंदी लावायला लागली होती. नॅचरल मेहंदी आहे, कधी कधी मी लावते, ज्याने की केस असे नाही का म्हणजे सिल्की पण होतात आणि शायनिंग दिसतात. म्हणजे केसांना मी कुठली मेहंदी लावली तर शायनिंग दिसतातच. तर तरी पण मी मेहंदी कुठलाही कलर वगैरे नाही करणार, का तर मेहंदी नॅचरल आहे. आणि त्या मेहंदीमध्ये मी काय काय टाकते, गेल्या वेळेस खूप जणांनी विचारलं होतं की तुम्ही मेहंदीमध्ये काय टाकता, काय टाकता. तर म्हणलं चला आज मी मेहंदी लावते, जरा थोडासा लेट झाला आहे, उद्या थोडंसं आहे काहीतरी, <laughs> त्यामुळं मी मेहंदी लावत होते. मी उद्याच्या व्लॉग्समध्ये तुम्हाला कळेलच की काय. तर आता मी जे जे साहित्य वगैरे सगळं घेतलं, मी मेहंदी अजून नाही का मग तयार केली नाही, गेल्या वेळेस तयार वगैरे केली, लावल्यानंतरच दाखवली होती. तर आज तसं नाही करणार, थोडंसं लेट झालं पण ठीक आहे, चला तुमच्याशी पण शेअर करावं म्हटलं, का तर जर वेळेस असते कमेंट, म्हटलं आज फायनली उत्तर देते की मी मेहंदी लावते, कुठली मेहंदी लावते, त्यात काय काय टाकते ते सगळं दाखवते आधी. तर चला मग मी स्टार्ट करते. असं तुम्हाला ही मेहंदी दाखवते. आता हे उलटं नाव दिसतंय तुम्हाला. तर मी मेहंदी लावते जयपूरवाला. तर मी कुणाचं कोलॅबरेशन वगैरे काही करत नाही, पण मी म्हणजे मेहंदी छान आहे खरंच, त्यामुळं मी तुमच्याशी शेअर करते. ही मेहंदी खूप मस्त आहे आणि ही नॅचरल मेहंदी आहे, आपण हाताला पण लावू शकतो अशी आहे. आणि त्यात मी करणार आहे शिकाकाई पावडर ॲड, का तर शिकाकाई भेटणं मुश्किल आहे, मुश्किलीनं पावडर भेटले, तर मग ती पावडर ॲड करणार आहे. त्यासोबतच मी त्यात कोरफडही टाकणार आहे. दरवेळेस चहापत्ती पण टाकते, पण ह्यावेळेस वाटत होतं नको टाकावं, पण चला चहापत्ती पण टाकते मी. पाणी म्हणजे चहापत्ती उकळवते, मग त्याचं पाणी टाकते. चला आपण आधी हे कट करू.
एका कटोरीमध्ये मला हवी तेवढी मी मेहंदी घेतली. त्यानंतर मी त्याच्यात शिकाकाई पावडर ॲड केली. तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही आवळा पावडरही ॲड करू शकता. सध्या माझ्यापाशी अवेलेबल नाही आहे तर मी ॲड केली नाही. त्यानंतर मग मी ॲलोवेरा मिक्सरमधनं काढून घेतलं, बारीक केलं, का तर मेहंदीमध्ये एकजीव व्हायला मदत होते. त्यानंतर मी त्या मेहंदीमध्ये ॲलोवेरा जेल टाकलं आणि एक चम्मच घेतला. म्हटलं चला सगळंच हे एकजीव करून घ्यावं. त्यानंतर मी गॅसवरती पाणी आणि चहापत्ती ठेवलं होतं. ते उकळल्यानंतर मी चहापत्तीचं पाणी घेणार होते. थंड पाणी मी त्यात ॲड करणार नव्हते. त्यानंतर मी पाणी घेतलं, उकळलं चांगलं. जसं मला जेवढं पाणी मेहंदीला लागेल, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, मीडियम मेहंदी केली मी. त्यानंतर म्हटलं चला ही थोड्यासाठी 2-3 तास आपण ठेवू शकतो किंवा रात्रभरही ठेवू शकतो आणि आपण सकाळी पण मेहंदीही लावू शकतो. तर ही मेहंदी आपण हातालाही लावू शकतो, म्हणजे एवढी नॅचरल मेहंदी आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा.
तर सकाळपर्यंत पुढच्या व्हिडिओचा नक्कीच वेट करा, म्हणजे सकाळपर्यंत नाही पूर्ण व्लॉग्स मी एकदाच टाकणार आहे. तर मेहंदी आता ठेवून देणार आहे का, तर रात्रीच मी भिजत घातली होती, म्हटलं लावणं होईल पण झालं नाही माझं, तर मी सकाळी नक्की लावेल. आणि भरपूर जण असे असतात की रात्री भिजत टाकतात तर सकाळी लावतात. तर ती आपण हां अजून एक लोखंडाच्या कढईमध्ये जर आपण भिजत घातली ना सगळ्यात बेस्ट आहे. तर माझ्याकडे ती नाही आहे अवेलेबल, तर ठीक आहे चला, जे अवेलेबल आहे ते मी जरवेस एवढंच टाकते. तर तुमच्याशी पण शेअर केले आणि केसांना खूप फरक पडतो, डॅन्ड्रफ वगैरे पण कमी होतो. तर तुम्ही नक्कीच लावू शकता जर भेटली तर, नाही तर दुसरी कुठलीही नॅचरल भेटली तर नक्की ट्राय करा. हे केसाचा गुंता काढून घेतला आणि मेहंदी घेतली, आरसा वगैरे समोर ठेवले. स्वतःच्या हाताने लावणारे म्हणून मी ग्लोव्स घातलेत. तर मला तशी तरी येते हाताने लावते, तर चला मी दाखवते एकदा की मी हाताने मेहंदी कशी लावते.
केसामधला सर्व गुत्ता वगैरे काढून घेतला. त्यानंतर म्हटलं चला आता मेहंदी लावायला सुरुवात करायला. थोडेसे पांढरे हे केस झाले होते, आता जेव्हा मेहंदी लावते तेव्हा सगळे म्हणजे नाही का लालसर होतात. आणि त्यानंतर मी एक बड घेतली, आधी पूर्ण साईडने सगळ्या मेहंदी लावून घेतली आणि जास्त मेहंदी लावली का तर ते राऊंड निघलं नाही पाहिजे का तर लास्टपर्यंत तेच नाही का तिथेच राऊंड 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 करावा लागतो माथ्यावरती. तर मी छान असा राऊंड करून घेतला, मेहंदी चौकडून लावली आणि त्यानंतर म्हटलं चला हा व्हिडिओ काढता काढता म्हणजे पूर्ण सगळी मेहंदी मीच लावली, बट माझं ना मोबाईलचं पेज संपला होता. तर ठीक आहे, जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट केलं. थोडासा एकटीला लावायचं म्हटल्यानंतर खूप सारा म्हणजे थोडासा म्हणजे खूप सारा पसारा होतो, म्हणजे मेहंदी सांडते वगैरे. तर ठीक आहे चला, कोणी नाही तर म्हटलं आपलं आपण लावाच लागेल, म्हणजे नाही का लावायचीच आहे तर लावून घेते. पटकन लावून मेहंदी घेतली. ह्याच्या आधी तुम्ही बघितलंच असेल की मी गेल्या वेळेस मेहंदी लावली होती, लॉक्स बघितलं असेल तर समजलं असेल की गेल्या वेळेस मी आमच्या कारभाऱ्यांकडून मेहंदी लावून घेतली होती. ते पण खूप छान मेहंदी लावतात, मलाच नवल वाटतं त्यांना मेहंदी लावता येते हे बघूनच. तर मस्त अशी मेहंदी लावायला चालू होती, म्हणलं 3-4 तास ठेवावी आणि त्यानंतर मी वॉश करून टाकणार होते लगेच, का तर आम्हाला संध्याकाळी बाहेर जायचं होतं. तर म्हणलं चला आता पटपट मेहंदी लावून घेते, 4 तास नाही ठेवली तरी 2 तास ठेवली तरी खूप झालं.
अशी काहीशी सगळी मेहंदी लावून झाली, मी स्वतःच्या हाताने लावली का तर हाताला थोडीशी मेहंदी बोटांना लावली होती, तर म्हटलं ती खराब होईल, मग ग्लव्स घातले आणि छान अशी मेहंदी लावली. पाठीमागून कशी आली माहीत नाही, पण पुढून तरी असं वाटते छान आली. तर मेहंदी लावून झाली माझी पूर्ण. आता ह्याला 2-3 तासानंतर मी वॉश करेल आणि सकाळ उठल्या उठल्या पहिलं मेहंदीच लावली. आता हे काम आवरेपर्यंत वेळ कसा जाईल समजणार नाही, का तर नुसती मेहंदी लावून ठेवायची म्हटलं ना की ओझं ओझं होतं, <laughs> पण आता तसं काय होणार नाही. आणि मेहंदी खरं म्हणजे माझा बऱ्यापैकी डॅन्ड्रफ पण क्लिअर होतो आणि नॅचरल असल्यामुळं जर केस शायनी पण होतात, खूप छान होतात. तर मी वॉश केल्यानंतर दाखवलंच, तर दिसणार नाही तसं तर, पण तर दाखवते. आणि आत्ता बी सहसा तर 2-3 तास खूप झाले, 2-3 तासच ठेवल.
केस वॉश केले आणि थोडंसं ऊन येतं इथून, तर मी म्हटलं थोडेसे दाखवावेत. असे शायनी शायनी झालेत, नॉर्मल नॉर्मल. आता एवढं तर दिसत नाही आहे तर का तर ना म्हणजे थोडासा नाही का अंधार आहे आणि मोबाईलमध्ये एवढा कलर दिसून येत नाही. आणि खरंच केसांची खूप लेंथ वाढते. हे बघा, माझे केस इतके सारे मोठे, तरी मी सारखी कट करत राहते. कोणाला जर मेहंदी जर लावायची असेल ना तर नक्कीच नॅचरल मेहंदी लावा, दुसरी कुठली मेहंदी लावू नका.